नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची जर तुम्ही परीक्षा दिली आहे तर लिपिक असेल, शिपाई असेल, हमाल असेल, पुढील प्रोसेस काय आहे, सोबतच टायपिंगसाठी कोणत्या फॉन्टमध्ये तयारी केली पाहिजे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी कमी वेळेमध्ये जास्त माहिती दिलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची माहिती, जसे की तुम्हाला जर वाटत असेल की मला सरकारी नोकरीसोबत प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण माझं नशीब आजमावायचं आहे, परंतु त्यासाठी माझ्याकडे मोठमोठे डिग्र्या नाही. जसे की तुम्हाला जर या ठिकाणी बघितलं बी बी ए असेल, ई एम बी असेल, एम बी ए, तर आता शंभर टक्के ऑनलाईन डिग्री म्हणजे घरी बसून तुम्हाला ह्या डिग्र्या मित्रांनो भेटणार आहेत आणि ही संधी उपलब्ध केलेली आहे D Y Patil युनिव्हर्सिटीने. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे मित्रांनो, ॲडमिशन चालू झालेले आहेत. जर तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे ती फिलअप करा, जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दल संपूर्ण माहिती भेटेल. आणि ही जी मा D Y Patil university आपल्याला सर्वांना माहिती आहे मित्रांनो, you ji C internal आहे, NAAC A plus plus grade आहे, N I R F top ranked आहे. त्यामुळं अशा युनिव्हर्सिटीमधून आपल्याला जर ही डिग्री करायला भेटत असेल तर नक्की तुम्ही याचा काय करू शकता, लाभ घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, इंटरेस्टेड असाल तर नक्की नक्की त्या लिंकद्वारे आपण आपली माहिती फिलअप करू शकता. आता झालेल्या पेपरमध्ये बऱ्याच जणांना चांगले मार्क मिळालेले असतील, म्हणजे कॉन्फिडन्स असेल की मला मिळू शकतात. बऱ्याच जणांना वाटत असेल की थोडंसं मला पाहिजे तसं पेपर गेलेलं नाही, परंतु काही ताण घेऊ नका, भरपूर साऱ्या भरताय. जसे की आता ही नवीन जी अपडेट आहे, ओके, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हे पण तुम्हाला सांगतो की जवळपास अकरा हजार जागांच्या मित्रांनो ही भरती आहे. ठीक आहे, ही भरती अकरा हजार जागांची आहे, त्यामुळं ही सुद्धा लवकरच येईल, कारण यामध्ये स्पष्टपणे स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की तात्काळ कारवाई करण्यात यावी, तात्काळ. ठीक आहे, त्यामुळं याची सुद्धा तयारी राहू द्या. आता पाठीमागं बऱ्याच जणांनी माझ्यावर विश्वास नाही ठेवला, मी वारंवार सांगत होतो की बाबा ह्याची लेखी परीक्षा होणार आहे ऑनलाईन, ठीक आहे, हे सगळं सांगत होतो. बऱ्याच जणांना वाटायचं डायरेक्ट लिस्ट लागेल आणि सगळं काय होईल, परंतु अचानक पाच फक्त पाच दिवस अगोदर मित्रांनो हॉल तिकीट आलं परीक्षेच्या आणि पाच दिवसामध्ये जी धावपळ आपली ओढ आली, तर तसं होऊ नये, त्यामुळे याची सुद्धा तयारी राहू द्या, ही पण मोठी भरती येणार आहे. आता आपण चालू भरतीबद्दल बोलूया, जे की सध्या परीक्षा दिलेली आहे तुम्ही. त्यातील बऱ्यापैकी माहिती ही जाहिरातीमध्येच दिलेली आहे आणि बऱ्यापैकी माहिती मी तुम्हाला नवीन पाठीमागच्या जाहिरातीच्या आधारे तुम्हाला सांगणार आहे, कारण सध्या जर आपण बघितलं त्यांचा नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ज्या पण विद्यार्थ्यांना वाटतंय की मला डायरेक्ट त्यांच्याशी बोलायचं आहे टी सी एस सोबत जिल्हा न्यायालय भरतीबाबत, तर त्यांचा नंबर पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्हाला अजून जरी काय विचारायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉल करू शकता, विचारू शकता. परंतु त्यांना जर काही माहिती विचारली की बाबा फॉन्ट कोणता आहे, बाकी कोणती माहिती आहे, तर ते स्पष्टपणे एकच उल्लेख करतात मित्रांनो की सध्या जेवढी माहिती अवेलेबल आहे आमच्याकडे तेवढी आम्ही तुमच्याकडे देतो, बाकीची जी माहिती आहे ती वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल, परंतु सध्या आपल्याला सराव करण्यासाठी तुर्तास माहिती आवश्यक आहे. त्यामुळे मागील वर्षीचे जे काय मित्रांनो अपडेट आहे त्यानुसार मी माहिती तुम्हाला देणार आहे. बघा, आता सगळ्यांनी आपण काय केलेली चाळणी परीक्षा दिलेली आहे, जसे की कनिष्ठ लिपिकसाठी चाळीस गुणाची होती, शिपाईसाठी तीस गुणाची होती. ओके, मग आता या ठिकाणी लघुलेखकसाठी फॉर्म कमी आल्यामुळे त्यांनी काय या ठिकाणी कोणतीही परीक्षा घेतली नाही, त्यांची फक्त आता डायरेक्ट काय आहे मित्रांनो तर लघुलेखन टंकलेखकची परीक्षा होणार आहे. मग आता लिपिकसाठी लघुलेखक यासाठी आता हे जे काय फॉन्ट आहे तर ते फॉन्टबद्दल आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी बघणार आहोत.
तर लवकरच आता काय करतील, लिपिक असू द्या शिपाई असू द्या, तर त्यांचा कट ऑफ जाहीर करणार आहे. ठीक आहे, एक कट ऑफ त्यांचा जाहीर करणार जेणेकरून ती किमान गुण त्याला म्हटलेला आहे. मग त्यानंतर काय करणार मित्रांनो, जे पण लेखी परीक्षेतून उत्तीर्ण झालेले आहेत त्यांना पुढील म्हणजे जे जेवढी पण पदं असतील एका पदाच्या सात पट उमेदवारांना काय केलं जाईल तर संगणकावर या ठिकाणी टायपिंगसाठी बोलवलं जाईल. यामध्ये पण सुरुवातीला मराठी टायपिंग होणार आहे. काय होणार आहे मित्रांनो, मराठी टायपिंग होणार आहे. जर तुम्ही मराठीमध्ये उत्तीर्ण झाला, ओके, किमान गुण मराठी टायपिंगमध्ये मिळवले तरच तुम्हाला इंग्लिश टायपिंगसाठी संधी भेटणार आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचं काय आहे, मराठी टंकलेखन महत्त्वाचं आहे. आता या मराठी टंकलेखनासाठी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला जाहिरातीमध्ये तर दिलंच आहे की दहा मिनिट या ठिकाणी काय आहे वेळ असणार आहे. ठीक आहे, दहा मिनिट काय आहे वेळ असणार आहे. आणि गती किती पाहिजे मित्रांनो, तीस शब्द प्रति मिनिट एवढी गती पाहिजे आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला तीनशे शब्द काय करायचे आहेत या ठिकाणी टाईप करायचे आहेत. जसं की तीनशे शब्दांच्या वीस गुण, आणि गुण किती आहेत मित्रांनो तर वीस काय असणार आहेत, गुण असणार आहेत. वीस किती असणार आहेत या ठिकाणी गुण असणार आहेत, या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ही तर त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेली माहिती आहे. मग आता या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला सर फॉन्ट सांगा अगोदर फॉन्ट, तर या ठिकाणी कृतिदेव पंचावन्न हा काय आहे मित्रांनो, पाठीमागच्या परीक्षेमध्ये वापरलेला फॉन्ट आहे. ठीक आहे, कोणता आहे तर कृतिदेव पंचावन्न हा फॉन्ट पाठीमागच्या परीक्षेमध्ये वापरला होता आणि याही परीक्षेमध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हाच फॉन्ट वापरतील. जसं काय अजून ऑफिशियल अपडेट येईल तसं मी तुम्हाला देईलच. मग आता हे कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये टायपिंग करायचं असतं तर या ठिकाणी जर बघितलं तर लिबर ऑफिस, ओके, या ठिकाणी अजून एकदा मी लिहितो वाटलंच तर, तर हे Libre L I B R E Libre Office, ठीक आहे, लिबर ऑफिस हे सॉफ्टवेअर आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं असतं, टायपिंग करायचं असतं. आता साईज चौदा किंवा पंधरा यामध्ये तुम्हाला काय होईल मित्रांनो, होईल जास्त करून पंधरा साईज होईल किंवा चौदा साईज, तर यामध्ये तुम्हाला काय आहे जास्त करून त्याचा साईज आपल्याला ठेवावा लागणार आहे. पेजचं सेटअप वगैरे काय असणार आहे, कसं असणार आहे त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती भेटेलच. परंतु ए फोर साईजमध्ये मित्रांनो हे ninety nine point ninety nine percent काय असणार आहे तुम्हाला सेटअप करायचं आहे. ठीक आहे, तर हे झाली आपल्याला टायपिंगबद्दल माहिती. आता इंग्लिश ह्यामध्ये जर तुम्ही उत्तीर्ण झाला, मराठी टंकलेखकमध्ये जर तुम्ही उत्तीर्ण झाला तर त्यांनी पुढं सांगितलेलं आहे की मराठी टंकलेखक चाळणी परीक्षेमध्ये ही सगळी म्हणजे जाहिरातीमध्ये माहिती नव्याण्णव बऱ्यापैकी दिलेली आहे, उरलेली माहिती मी तुम्हाला देत आहोत. बघा, मराठी टंकलेखक चा चाचणीमध्ये किमान गुण मिळवणारे म्हणजे परत काय होणार, आता अगोदर लेखीमध्ये जे उत्तीर्ण झाले त्यांना टायपिंगला बोलवलं, मराठी टाईप टंकलेखला, मराठी टायपिंगमध्ये जे उत्तीर्ण होते त्यांना इंग्रजी टंकलेखन चाचणीला बसण्यासाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. इंग्रजी टंकलेखनासाठी काय आहे, वीस गुण असतील, चारशे शब्दांचा समावेश असेल आणि दहा मिनिटाचा काय असणार आहे वेळ असणार आहे, म्हणजे चाळीस शब्द प्रति मिनिट अशा गतीने आपल्याला काय करायचं या ठिकाणी टायपिंग ठेवायची आहे. ठीक आहे, म्हणजे टोटल जर आपण बघितलं चारशे शब्द आपल्याला या ठिकाणी टाईप करायचे आहेत. तर यासाठी इंग्लिशसाठी काही तुम्हाला असं विशेष मित्रांनो कोणता ह्यामध्ये फॉन्ट वगैरे त्यामध्ये त्याचं काय तुम्हाला फक्त बटणं टक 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 दाबायचे आहेत, बाकी फॉन्ट तिथं कोणताही उमटला तरी तुमचा स्पीडमध्ये काही चेंजेस होण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला दिली. आता या ठिकाणी जे उमेदवार शिपाई हमाल या पदासाठी असतील तर त्या उमेदवारांना आपल्याला माहिती आहे आता पुढची जी प्रोसेस आहे तर ती एकदम सोपी आहे. ठीक आहे, ती एकदम सोपी आहे. त्यांच्यासाठी काय आहे मित्रांनो, तर त्यांच्यासाठी जर आता आपण बघितलं तर फक्त आणि फक्त काय असणार आहे, तर आता त्यांची लेखी तर परीक्षा झालेलीच आहे, फक्त आता काय आहे स्वच्छता आणि चापल्यता चाचणी असणार आहे आणि मुलाखत असणार आहे. आता यामध्ये जे सिलेक्ट होतील त्यांना या पुढच्या प्रोसेससाठी बोलवलं जाणार आणि त्यामधून सिलेक्ट झालेले उमेदवार पुन्हा यासाठी बोलवलं जाणार आहे. आणि टोटल जागेच्या जर आपण बघितलं हे सात पट उमेदवारांना संधी भेटणार आहे. प्रत्येक याच्यासाठी त्यांनी तसंच सांगितलेलं आहे मित्रांनो की सात पट उमेदवारांना काय आहे या ठिकाणी संधी भेटणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघू शकता जाहिरातीमध्ये जेवढी पण पदं आहेत त्याच्या सात पट उमेदवारांना स्वच्छता आणि चापल्यता म्हणजे एका सात म्हणजे जवळपास मित्रांनो आता ह्या सगळ्या तिन्ही पदामध्ये जर मिळून आपण विचार केला जे की या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे लघुलेखक असेल, त्यानंतर जर आपण बघितलं मित्रांनो तर कनिष्ठ लिपिक आहे, शिपाई, हमाल ह्या सर्व पदांचा जर आपण विचार केला तर आपल्याला या ठिकाणी याचा आकडा पाच हजार सातशे त्र्याण्णव एवढा या ठिकाणी आकडा होतो मित्रांनो. याच्या सात पट जर आपण बघितलं तर मी या अगोदर पण वारंवार सांगितलेलं आहे लेखी परीक्षेतून चाळीस हजार पाचशे एकावन्न विद्यार्थ्यांना संधी या ठिकाणी भेटणार आहे आणि यासाठी कोणतंही आरक्षण असणार नाही, केवळ गुणवत्तेच्या आधारे निवड होणार आहे. त्यामुळं आपण जर वाटत आहे की मला चांगला पेपर गेलेला आहे, तुम्हाला जर वाटतं की कट ऑफ जे की विद्यार्थी आता मला दररोज एवढे सगळे सांगतात की एवढे मार्क पडले तेवढे मला पडतील मार्क, एवढे पडतील तेवढे पडतील, तर त्या आधारे मी तुम्हाला कट ऑफसुद्धा सांगेल लवकरच, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की बस मी आता पुढची तयारी करायला करू शकतो, त्याचा मी पुढच्या तयारीला सुरुवात केली पाहिजे. ठीक आहे, तर तो व्हिडिओ नेक्स्ट टायमिंगला मी बनवतो. बाकी तुम्हाला जर अजून याबद्दल काय माहिती असेल कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्या आधारे मी पुढचा व्हिडिओ बनवेल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला भेटत राहतील. टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, म्हणजे तिथं मी सर्व पी डी एफ वगैरे अपडेट देत असतो. धन्यवाद.